नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे, आम्हाला माफ करा, आम्ही दुसऱ्या पक्षात जाऊन चूक केली. आयुष्यातली सर्वात मोठी चूक म्हणजे तुम्हाला सोडून गेलो. असं नेमकं झालं काय? राज्याच्या राजकारणात ही खळबळ उडवून देणारी बातमी लवकरच येणार आहे. नेमकं झाले काय ते आपणच सविस्तर बघूया. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीत जोमाना आहे. तसेच शिंदे गट आणि भाजपा हे महाराष्ट्र सरकार बॅकफुटवर गेल्याचे पुन्हा एकदा ठाकरे पॉवर आणि काँग्रेसची ताकद वाढलेली असताना आता येणाऱ्या विधानसभा निवडणुका या लवकरच 1 ते 2 महिन्यामध्ये लागणार आहेत. त्या अगोदर शिंदे गटात चलबिचल अवस्था झालेली असताना आता सर्वात मोठी बातमी आणि मोठा खुलासा शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी केलेला आहे. लवकरच शिंदे गटातील आमदार असतील किंवा ठाकरेंना सोडून जाणारे सर्व खासदार असतील, हे ठाकरेंच्या पायाशी असतील व आम्हाला माफ करा साहेब, आम्ही मोठी चूक केली असं म्हणतील व तेव्हाच त्यांना ठाकरेंची पावर महाराष्ट्रात काय आहे व शिवसैनिकांची पावर काय आहे असं कळेल, असे संजय राऊत यांनी म्हटलं आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणातून नेमके कोणते आमदार हे पुन्हा एकदा ठाकरेंच्या सोबतीला येतील याकडे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंना सोडून गेलेले सर्व आमदार पराभूत होतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.